नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, आपण एक शेवंती उत्पादक शेतकरी आहात आणि मी पण आहे. निश्चितच आता चांगल्या पद्धतीने फुलं लागल्यात, चांगल्या पद्धतीने सेटिंग होते, तर निश्चितच कुठली खतं जाणं गरजेचे आहे की जेणेकरून आपल्या शेवंती पिकाला चांगल्या पद्धतीने कळी अवस्था निघाली पाहिजे, कळी निघाली पाहिजे, फुटवे निघाली पाहिजे, फुलं फुगली सुद्धा पाहिजे. तर कुठली न्यूट्रिशन असेल ते देणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. त्यासाठी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, हे शेवंती पीक आता कळी अवस्थेमध्ये आहे, तोडा चालू झाला असेल किंवा चालू होणार असेल तर या अवस्थेमध्ये आपल्याला देताना या ठिकाणी 0-48-47 एकरी साधारणपणे 2.5 किलो या ठिकाणी प्रमाण आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आदस्का कंपनीचं फर्टिसिल हायड्रा 0-48-47 या ठिकाणी आहे, ते आपल्याला वापरून घ्यायचे. साधारणपणे एकरी 2.5 किलो प्रति एकर. या ठिकाणी नत्र 0% आहे, फॉस्फरस 48% आहे आणि पोटॅश 47% आहे. म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश या दोघांची लेवल आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकाला लागत असते. कारण का फॉस्फरस गेल्यानंतर ना मुळीची जी कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीमध्ये असते, मुळी अपटेक करते, मुळी रूट झोन डेव्हलप नवीन पद्धतीमध्ये होत असते. त्यामुळे फॉस्फरस शेवंती पिकाला सगळ्यात जास्त गरज लागत असतो, तर फॉस्फरस या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की 47% पोटॅश आहे. तर पोटॅश कारण कळी अवस्थेमध्ये आहे, दांडा परिपक्व झाला पाहिजे, फुलांची साईज वाढली पाहिजे, शायनिंग चकाकी सुद्धा आली पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपल्याला पोटॅश देणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे त्याचबरोबर आपल्या कॉम्बिनेशनला या ठिकाणी मॅग्नेशियम सुद्धा आहे. तर मॅग्नेशियम आपण या ठिकाणी आपल्याकडे जो पाठीमागे बॅरल दिसतोय तर बॅरलमध्ये आपण मॅग्नेशियम टाकलेलं आहे. मॅग्नेशियम साधारणपणे एकरी 4 ते 5 किलो. या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला हे ड्रीप असेल तर ड्रीपने जायचे किंवा पाटपाणी असेल तर पाटपाणी, पण याच्या व्यतिरिक्त देत असताना यांच्याबरोबर या ठिकाणी कॉम्बिनेशनला आदस्काचंच एनकार्ब ऑर्गॅनिक कार्बन आहे. विशेष म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन देणार आहे, जमिनीमधील भुसभुशीतपणा वाढणं, जमिनीमध्ये जिवंतपणा येणं, सगळ्यात जास्त ऑर्गॅनिक कार्बनची गरज लागत असेल तर ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला या ठिकाणी हा द्यायचा आहे. लक्षात घ्या, तीनच गोष्टी आहे. आदस्काचं 0-48-47, त्याच्यानंतर एनकार्ब आणि मॅग्नेशियम सल्फेट ह्या तीन गोष्टी आपल्या ड्रिपच्या माध्यमातून द्यायच्या. दिल्यानंतर ना आपल्याला जे महत्त्वाचं जे काम होणार आहे, कारण एनकार्ब दिल्यानंतर ना 100% आपल्याला चांगल्या पद्धतीने जमीन सुपीकता वाढणार आहे, जमीन भुसभुशीत होणार आहे, जमिनीतील आपटेक होणार आहे, कारण जे आपण अगोदर जे खतं दिलात ते सगळे आपटेक होणार आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा या स्वरूपामध्ये 0-48-47 जे खत देतोय तर या खतामुळे आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल वाढणार आहे. कारण फॉस्फरस पोटॅशची लेवल वाढली की मुळं चांगल्या पद्धतीने डेव्हलप होणार आहे, कळीसुद्धा उमलणार आहे आणि पोटॅशमुळे वजनसुद्धा वाढणार आहे. या 2-3 गोष्टी आहेत. आणि मॅग्नेशियम देतोय, मॅग्नेशियममुळं काळोखी चांगली येणार आहे आणि पानामध्ये हरितद्रव्य निर्मिती जे आपण प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून जी अन्न तयार केलं जाते त्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम खूप गरजेचं आहे. तर मॅग्नेशियम 4 ते 5 किलो प्रति एकर.
48 47 2.5 किलो आणि ऑर्गॅनिक कार्बन 1 लिटर या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला हा 100% होणार आहे, कारण अपटेक चांगल्या पद्धतीमध्ये होणं गरजेचं आहे. कारण आपल्याला या ठिकाणी प्रत्येक फुलांची वजन वाढणं, शायनिंग वाढणं आणि येणारे जे सण आहे या सणांमध्ये आपल्याला उत्पादन कशामध्ये वाढेल आणि निश्चितच बाजारभाव आपल्याला कशा पद्धतीने चांगला मिळेल, निश्चितच त्याचा आपल्याला फायदा हा 100% होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये ही महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ते निश्चितच तुम्हाला आवडली असेल अशा अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.